नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कांदा हा मेहंदी भिजवताना कशा पद्धतीने वापरला तर केसांची ग्रोथ होते आणि सोबतच केसांना पोषण मिळून केसांना एकदम असा ड्रायनेस येत नाही, अगदी सॉफ्ट आणि लॉंग असे हेअर होण्यासाठी कांद्याची ही ट्रिक नक्कीच उपयोगात येणार आहे. तर नक्कीच ही ट्रिक एकदा तुम्ही वापरून बघा. एकच कांदा लागणार आहे, खूप जास्त खर्च करायची गरज नाही. केसाला मेहंदी लावत असाल तर हा उपाय तुम्हाला नक्कीच युजफुल ठरेल. घरात पडलेल्या टाकाऊ टी शर्टचा एक रियूज बघतोय आपण. आज आपण भरपूर kitchen tips, cleaning च्या टिप्स आणि काही टिप्स आणि ट्रिक्स अशा आहेत ज्याचा खरंच घरामध्ये यूज होतोय. तर या सगळ्या टिप्स महिलांसाठी युजफुल आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुलांचे टी शर्ट असतात किंवा शर्ट असतात घरामध्ये, तर हे शर्ट असे उशीला पिलो कवर म्हणून तुम्ही वापरू शकता. किंवा जर पिलो कवर तुमचं खराब होत असेल नेहमीच, तर तुम्ही काय करायचं, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या केसांना तेल लावलेलं असेल त्या दिवशी तेल लावल्यानंतर अशा प्रकारचं टाकाऊ शर्ट असतं किंवा घरात पडलेलंच असतं, त्या शर्टला असं उशात असतात त्या उशांच्या वरती कवर म्हणून ॲज अ लावायचं आहे आणि त्यावरती तेल लावलेलं असेल त्या दिवशी असं लावून मग यावर झोपायचे. म्हणजे उशीचं जे मेन कवर असतं ते खराब होत नाही आणि आपलं तेलकट झालेलं कवर जे असतं ते नक्कीच खूप खराब दिसतं आणि मग ते निघतही नाही लवकर. तर अशा टाकाऊ शर्टचा इथे रियूज करू शकता ॲज अ कवर म्हणून. ही ट्रिक आवडली असेल तर नक्कीच रियूजची होती, उपयोगात आणू शकता. पुढची आपली टीप आहे, केसांना मेहंदी लावताना हातावरती हँडग्लोव्ज नसतील तर आपण काय करायचे, प्लास्टिक पिशवी लावायची आणि रबर बँडच्या साहाय्याने ती अशी टाईट फिटिंग करून घ्यायची हातावरती आणि नंतर मेहंदी केसांना लावायची. हात अजिबात खराब होत नाहीत. ग्लोव्ज नसतील तर हरकत नाही, पिशवीचा वापर करू शकता. एक टाकाऊ पिशवी उपयोगात येते आणि त्याचा वापर झाला की ती आपण फेकून देऊ शकतो. पुढची टीप आहे, जर क्रीम असतील किंवा मग अशा प्रकारचे इथे माझ्याकडे स्क्रब आहे, तर हे एवरीचं स्क्रब आपण वापरलेलं आहे, त्यामुळे इथे संपलेलं होतं पण थोडंसं त्यामध्ये राहिलेलं बाहेर कसं काढायचं तर एका सोप्या ट्रिकने आपण काढतोय. अशी फोल्डिंग फोल्डिंग करत जायची पुढे, थोडंफार राहिलेलं स्क्रब जे असतं तर ते अशा प्रकारे यामधून बाहेर येतं आणि छान असा पाऊच आपला रिकामा होतो. यामध्ये अडकलेलं कोणतंही क्रीम असेल तुमच्याकडे किंवा स्क्रब असेल तर ते बाहेर काढण्यासाठी सोपी ट्रिक वापरा. पाऊच असतील अशा प्रकारचे तर ते असे फोल्ड करत करत पुढं गेलं की त्यामध्ये असलेली वस्तू बाहेर येते. या पद्धतीने आपण हे अक्रोडचं म्हणजे एवरीचं जे स्क्रब आहे त्यामध्ये बारीक बारीक अक्रोडचे कण असतात, ते स्क्रब मी इथे चेहऱ्यावर वापरते. या स्क्रबमुळे आपल्या चेहऱ्यावरची पूर्ण डर्ट निघून जाते आणि पूर्ण चेहरा जो आहे तो क्लीन होतो. त्यानंतर याला आपल्याला थोडंसं ड्राय होत असेल तर यामध्ये मिक्स करून लावायचं आहे, ते म्हणजे गुलाबजल थोडंसं हातावर लावायचं आहे आणि नंतर ते आपल्याला असं चेहऱ्याला छान असं स्क्रब करून घ्यायचं आहे, हाताने थोडासा मसाज करायचा, नंतर आपण त्याला वॉश करायचं आहे. फायनली आपला चेहरा खूप जास्त फ्रेश होतो आणि डेड स्किन निघून जाते. चेहऱ्याला छान असं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित व्हायला लागतं. खरबडीत अशा अक्रोडच्या कणामुळे आपल्या चेहऱ्याची छान मसाज होते. तर अशा पद्धतीने स्क्रब करण्यासाठी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे योरविकचं स्क्रब वापरता का दुसरं वापरता ते मला कमेंटमध्ये कळवा. टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. स्टील आहे, स्टीलची वाटी आहे आणि याला पूर्ण क्लीन करायचं आहे. मला आतून थोडं गंजल्यासारखं झालेलं आहे वाटीला, तर ते पूर्ण काढण्यासाठी मी यामध्ये वापरलेलं आहे थोडंसं मीठ आणि खायचा सोडा. त्यामध्ये पाणी टाकलं थोडंसं आणि वाटी अशीच 2 ते 3 मिनटासाठी ठेवली. त्यानंतर मी याला एका साध्या तारेच्या घासणीने सहजरित्या घासून घेतलं, जशी भांडी घासतो तसं. आणखीन एक महत्त्वाची टीप आहे, मसाला डब्यात मीठ ठेवत असाल तर ठेवू नका. मी काही दिवस यामध्ये मीठ ठेवलं होतं, त्यामुळे वाटी फार जास्त खराब झालेली आहे आणि याचं स्टील एकदा खराब झालं की नंतर ते चांगलं होत नाही, त्यामुळे मिठामुळे स्टीलची भांडी खूप लवकर खराब होतात. तर अशा प्रकारे मिठासाठी काचेची भरणीच वापरायची आहे आणि या पद्धतीने मीठ जे आहे ते प्लास्टिकमध्ये सुद्धा नाही ठेवायचं आणि अशा प्रकारे स्टीलमध्ये सुद्धा नाही ठेवायचं. जर असं तुम्ही ठेवत असाल तर नक्कीच ते पहिल्यांदा बाहेर काढा आणि नंतर काचेच्या एखाद्या बाटलीमध्ये ते भरून ठेवा. या पद्धतीने मी माझी तारेच्या घासणीने ही वाटी धुवून घेतली आणि बघू शकता पूर्ण चकाचक झालेली आहे नव्यासारखी. आणि ही वाटी आता पिवळट पण दिसत नाहीये किंवा मग अशी तेलकटसुद्धा चिकटसुद्धा दिसत नाहीये. अगदी सोड्यामुळे भांड्यांची जी साफसफाई असते, cleaning असते, ती अगदी डीप cleaning होते आणि व्यवस्थित भांडी स्वच्छ होतात, चिकटपणा दूर होतो. दुसरी आपली टीप आहे, तुम्ही जर कपडे शिवत असाल किंवा घरामध्ये पडलेले टाकाऊ कपडे असतील तर ते काय करायचे, छोटे छोटे असे बारीक कट करून घ्यायचे आणि एखाद्या सॉक्समध्ये भरायचे. सॉक्स असा डबल ट्रिपल फोल्ड करून त्यावरचा जो लेअर असतो तो दुसऱ्या बाजूला फोल्ड करायचा आणि असं छान पॉकेट बनवायचं. खूप मस्त असं तयार झालं आहे. याने आपण आपला व्हाईट बोर्ड जो असतो तो क्लीन करू शकतो. मुलांना ॲज अ डस्टर म्हणून हे वापरायला देऊ शकता. रियूज झाला, चिंध्यासुद्धा टाकून देण्याऐवजी इथे घरच्या घरी डस्टर तयार झालं. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरात पडलेल्या शॉल असतात, या शॉलचा रियूज आपण करत आहोत. घरात पडून राहिल्या तर या तशाच पडतात, आपण याचा यूजसुद्धा करत नाही. मग काय करायचं, अशा गोल गोल छान गुंडाळून घ्यायच्या आणि गोल गुंडाळलेली ही जी शॉल आहे तर ही आपल्याला एखाद्या ओढणीवर किंवा स्टॉलच्या वरती अशी ठेवायची आहे. अशी ठेवल्यानंतर सेंटरला असं थोडंसं होल राहतं आणि या होलमधून आपल्याला काय करायचं की सगळीकडून गुंडाळून घेतलेली जी ओढणी आहे ती एकत्र धरायची आहे आणि बाहेर काढायची आहे. बाहेर म्हणजे कसे, तर अशी सेंटरला धरून ती आतमध्ये अशी प्रेस करायची थोडीशी आणि प्रेस केल्यानंतर बाहेरच्या बाजूने म्हणजे बॅक साईडने ती आपल्याला सहजरित्या अशी गोलाकार बाहेर निघते. आणि याला लावायचं आहे एक स्ट्रॉंग असं रबर बँड. तर रबर बँड लावल्यामुळे काय होतंय की ही जी पिलो आहे ती आपली व्यवस्थित राहते आणि ह्या पिलोचा वापर करून आपल्याला आपली ही जी होममेड बनवलेला पिलो आहे याचा वापर करून आपण आपले पैसे वाचवू शकतो, कारण अशा प्रकारचे बनवलेले पिलो आपण सोफ्यावर वापरतो आणि हे पिलो विकत देखील आणतो. घरात पडलेल्या वेगवेगळ्या ओढण्यांचा रियूज होतो आणि ओढण्या जुन्या असतील तरी स्वच्छ धुतल्या तर नव्यासारख्याच चमकतात, त्यामुळे त्याचा वापर इथे करू शकता तुम्ही. आणि कुठल्याही कपड्याचा वापर केला तरी चालेल, अगदी टॉपचा कपडा असेल किंवा मग शॉल असेल, ओढणी असेल, स्टॉल असेल, तर हे सगळं जमा करून ठेवा आणि त्यापासून छान छान असे वेगवेगळ्या व्हॅरिएशनमध्ये तुम्ही हे पिलो बनवून ठेवा आणि शोकेसमध्ये किंवा तुम्हाला सोफ्यावरती वापरायला हे पिलो अगदी छान असे डेली यूजला वापरता येतील. आवडला असेल तुम्हाला हा उपाय तर नक्की करून बघा. कपड्यांचा रियूज आहे त्यामुळे नक्कीच तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ वस्तू मिळाली आणि पैशांचीही बचत झालेली आहे. इथे मी माझ्याकडे बनवून ठेवलेत भरपूर. पुढची आपली टीप आहे किचन टीप. आपण काय करायचं आहे, कांदा घ्यायचा आहे आणि कांद्याचा हा उपाय तुम्ही केसांवर करायचा आहे. कसा करायचा आहे ते सांगते तुम्हाला. मेहंदी भिजवताना आपण हा कांदा वापरतोय. वापरण्याची एक सोपी पद्धत आहे, टेक्निक आहे आणि या पद्धतीने वापरलेला कांदा केसांना पोषण तर देतोच, मुळांना सुद्धा अगदी स्ट्रॉंग करतो. केसांवर शाईन येते, लॉंग हेअर होण्यासाठी केसांना पोषण मिळतं, त्यामुळे केसांसाठी उपयुक्त असलेला हा कांदा आहे. मार्केटमध्ये अनियन ऑइल अगदी छान उपलब्ध आहे, इझिली अवेलेबल आहे आणि त्याचा यूजसुद्धा केला तर त्याचा इफेक्टही छान होतो केसांवर. पण घरीसुद्धा आपल्याला ते अनियन ऑइल बनवता येतं. सोबतच हे जर अनियन ऑइल तुम्ही बनवलेलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा कसं बनवायचं ते मी तुम्हाला नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. सोबतच आपण काय केलं की कांद्याचा वापर इथे केसांना मेहंदी लावताना करतोय, कारण याचा जो प्युअर रस निघतो तो केसांना फार जास्त आपल्या फायदेशीर असतो, यामधून निघणारा रस. तर मी कांदा जो आहे तो असा किसून बारीक असा घेतलेला आहे, यामध्ये पाणी पण टाकले थोडंसं, अगदी पाव कप, आणि हे साईडला ठेवून दिले कारण आपल्याला यातला रस लागणार आहे नंतर. तर त्याचा वापर कसा करायचा ते बघणार आहोत आपण. आपल्याला घ्यायची आहे निशा रेड मेहंदी. तुमच्याकडे जी तुम्ही मेहंदी लावत असाल केसांना ती मेहंदी यामध्ये काढून घ्यायची एखाद्या प्लास्टिकच्या किंवा मग अशा प्रकारच्या चिनी मातीच्या भांड्यांमध्ये, कारण स्टीलच्या भांड्यात मेहंदी काढली तर तुमची मेहंदी जी आहे ती व्यवस्थित अशी रंगणार नाही. त्यामुळे तुम्हाला एकतर लोखंडी भांडं वापरायचं आहे किंवा मग प्लास्टिकचं किंवा अशा प्रकारचं चिनी मातीचं भांडं वापरायचं आहे. शक्य असेल तर तुमच्याकडे जुना तवा असेल त्याचा वापर करा, कारण लोखंडी भांड्यात भिजवलेली मेहंदी असते त्यामधून शरीराला किंवा केसांना लोह मिळतं आणि आपण ती मेहंदी जी असते ती देखील छान पद्धतीने लोहयुक्त अशी तयार करू शकतो. सोबतच सगळेच पोषक घटक यामध्ये असतील तर केसांनाही छान पोषण मिळतं. कांदा जो आहे तो चाळणीने असा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे यामधलं पाणी जे आहे ते छान कांद्याचं पाणी व्यवस्थित निघून आपल्या मेहंदीत असं व्यवस्थित मिळतं आपल्याला. चोथा आहे तो घ्यायचा नाही, कारण केसांमध्ये अडकला जाईल आणि आपल्या केसांना जे पोषक घटक हवेत तेवढं आपण घेतलेलं आहे, म्हणजे यातलं पाणी किंवा छान अर्क होता तो पाण्या थ्रू आपण काढून घेतला आहे. बघू शकता यामध्ये मी टाकलंय कोकोनट ऑइल. किती टाकायचं तर 1 चमचाभर टाकायचं. मी अगदी मेजरमेंट घेऊन नाही सांगितलं, डायरेक्टली टाकलं, कारण थोडंफार कमी जास्त झालं तरी हरकत नाही. अगदी 1 चमच्याच्या अंदाजाने तुम्हाला यामध्ये ते ॲड करायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून टाकून याला छान असं पातळसर बनवायचं आहे. आणखीन 2 गोष्टी यामध्ये टाकायच्या राहिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मेहंदी भिजवल्यानंतर तुम्ही वारंवार याच पद्धतीने मेहंदी भिजवाल याची मला खात्री आहे, कारण की याचा इफेक्ट खूप छान होतोय माझ्या केसांवर सुद्धा. मी हीच मेहंदी लावते, फक्त माझे केस जे आहेत ते लॉंग नाही, कारण मला लॉंग हेअर आवडत नाही म्हणून मी कट करून ठेवलेले आहेत. पण केसांची ग्रोथ आणि त्यावरची शाईन अगदी छान पद्धतीने राहण्यासाठी या मेहंदीचा वापर मी वारंवार करते आणि तुम्हीसुद्धा मेहंदी जेव्हा लावत असाल तेव्हा लावा, हरकत नाही, एवढ्याच दिवसाला लावली पाहिजे किंवा तेवढ्याच, पण मेहंदी लावताना या टिप्स वापरून नक्कीच मेहंदी भिजवू शकता. म्हणजे काही आपले आयुर्वेदातले किंवा मग आपल्या शरीरासाठी उपयुक्त असलेले घटक आपल्या मेहंदीला मिळतील आणि मेहंदी जी आहे ती केसांना लावल्यामुळे केस आपले चांगले राहतील. केसांचं आरोग्य शरीरासाठी अत्यंत युजफुल असतं, महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे आपले केस आपले निरोगी असणं गरजेचं आहे. त्याचा परिणाम आपल्या शरीरावर नक्कीच होत असतो. केस जर खराब असतील तर आपल्यालासुद्धा आपल्या चेहऱ्यामध्ये भरपूर फरक दिसतो आणि केस हा महत्त्वाचा भाग आहे शरीराचा. ज्यावेळी केस पूर्ण ड्राय झालेले असतात आपला कॉन्फिडन्ससुद्धा तेवढाच लो झालेला असतो. त्यामुळे केस जे आहेत ते अगदी छान शाईन असावी त्यावर आणि छान ग्रोथ असावी त्याची, अशा पद्धतीने केस असले पाहिजे. यामध्ये आपण डव शॅम्पूची पाऊच एक टाकलेला आहे आणि ग्लिसरीन एक चमच्याभर टाकलेला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हा जो मेहंदीचा पॅक तयार झाला आहे हा आपल्या केसांवर लावायचा आहे. अशा पद्धतीने तयार केलेली मेहंदी एकदा नक्की केसांना लावून बघा. मेहंदी भिजवण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.